तर मित्रांनो, प्रियाला वाटलं की आता आपण अर्जुन सायलीला वेगळं केलं म्हणजे ते तुटून पडणार आणि आपलंच राज्य चालणार, पण असं काही झालं नाही मित्रांनो. सायलीने प्रियाला ठणकावून सांगितलं की जरी माझा अर्जुन सरांशी घटस्फोट झाला तरी मी अर्जुन सरांशी पुन्हा लग्न करणार. आणि मग काय मित्रांनो, इथे मालिकेत एक नवीन ट्विस्ट आलाय. कारण सायली असं का म्हणाली हे जाणून घेण्यासाठी हा भाग पूर्ण बघा आणि तुम्ही चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, मी संदीप तुमचं माझ्या या marathiserial Mantra चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. तर आजच्या भागात काय झालं आपण ते जाणून घेऊया. चला तर मग तुमची उत्सुकता न ताणता मी आजचा भाग सुरू करतो. तर मालिकेच्या सुरुवातीला सगळे सुभेदार दवाखान्यात म्हणजे हॉस्पिटलमध्ये असतात आणि अश्विन त्यांना म्हणतो तुम्ही सगळे आता इथून निघून जा, कारण पूर्णाजीला आरामाची गरज आहे. मात्र कल्पना म्हणते मी इथे रात्रभर तिच्यासाठी थांबते. मात्र अश्विन म्हणतो काही गरज नाही, उद्या बहुतेक आजीला म्हणजे पूर्णाईला डिस्चार्ज मिळेल. मग बिचारा अर्जुन पूर्णाईकडे जातो आणि तिचा हात हातात घेऊन म्हणतो काळजी घे, आता सगळं ठीक होईल. आणि हे बोलताना त्याच्या चेहऱ्यावर मात्र दुःख फार असतं, नाराजी फार असते. मात्र प्रिया जाम खुश असते. ती अर्जुन म्हणते चल अर्जुन आपण निघून जाऊ. पण अर्जुन तिला काही न बोलता बाहेर निघून येतो आणि एका ठिकाणी थांबतो आणि चैतन्याच्या गळ्यात पडून धाय मोकळून रडतो. हा सीन एकदम इमोशनल होता मित्रांनो. इथे म्हणजे मला सुद्धा खूप दुःख झालं की अर्जुनच्या आयुष्यात हे चाललं काय. पण हे दृश्य बघत असते ती प्रिया आणि ती मनात विचार करते, अर्जुन काय रडायचं ते रडून घे, एकदा का तुझा आणि सायलीचा घटस्फोट झाला मग तुला आणि मला कायदा पण वाचू शकत नाही लग्न होण्यापासून. बाप रे बाप, किती स्ट्रॉंग प्लॅन केला आहे त्याने मित्रांनो. आणि तिकडे मात्र सायली चालत चालत दुःखात घरी पोहोचते. कुसुमताई मात्र तिची वाट पाहत असते. जशी सायली घरामध्ये येते ती तिला प्रश्नांचा भडीमारच करते. सायली कुठे होतीस तू, इतका वेळ का लागला, तुझी मी किती वेळची वाट बघते. पण सायली काहीच बोलत नाही. पण ते चेहऱ्याचं सुन्नता बघून कुसुमताईला जाणवतं नक्कीच काहीतरी झालंय. मग तिला बसवत म्हणते, सायली मला तुला गोष्ट सांगायची पण मन घट्ट कर. आणि ती सांगते की प्रतिमा आता इथे येऊन गेला आणि त्या बोलल्या की अर्जुन सरांचं प्रियाशी लग्न ठरलंय. आणि ही गोष्ट, हे वाक्य दोघेही सोबत बोलतात. कुसुमताईला पण आश्चर्य होतं की सायलीला हे सगळं कसं माहिती आहे. ती म्हणजे तू दवाखान्यात गेली होती ना, तिथे कोण तुला बोललं का, कोणी रागवलं का, कल्पना मॅडम तुला रागवले का? तरी सायली काहीच बोलत नाही. मग मात्र सायली सगळं सांगते जे दवाखान्यात तिने बघितलंय, ऐकलंय. आणि कुसुमताईला क्षणभर असा विश्वास बसतच नाही की अर्जुनने खरंच पूर्णाजीला हे वचन दिलंय. मात्र सायली तिला समजून सांगते, हो कुसुमताई, अर्जुन सरांनी पूर्णाजीला वचन दिलं आणि त्यांनी अगदी योग्य केलं की त्यावेळेस पूर्णाची तब्येत आमच्यापेक्षा खूप महत्त्वाची आहे.
पण कुसुमताई म्हणते नाही नाही, अर्जुनने जरी वचन दिलं असेल तरी तो नक्कीच काहीतरी करेल. मात्र सायली म्हणते आता काही होऊ शकत नाही, आता सगळं संपलंय, जे झालं ते सगळ्यांच्या चांगल्यासाठीच झालंय आणि सगळ्यांनी विचारपूर्वक हे केलंय. मात्र कुसुमताई अजूनही विश्वास ठेवायला तयार नसते. ती म्हणते सायली असं कसं होऊ शकतं, आत्ता तू त्यांना बोलली होतीस ना की तुमचं किती प्रेम एकमेकावर, असं होऊ शकत नाही. मात्र सायली काही ऐकत नाही, ती दुःखात बुडून जाते. तिकडे तेच हाल अर्जुनचे असतात. अर्जुन त्या बेडरूममध्ये बसला असतो आणि चैतन्य म्हणत असतो, यार चैतन्य हे काय होऊन बसलंय. आता काही दिवसापूर्वी सायली मला म्हणाल्या होत्या की त्यांचं माझ्यावर खूप प्रेम आहे आणि आम्ही दोघं एकमेकांशी संपूर्ण आयुष्य सोबत घालवण्याचा विचार करत असतानाच हे काय होऊन बसले यार, मी काय करू, मला काहीच कळत नाही आहे. चैतन्य त्याला म्हणतो शांत डोक्याने विचार कर, नक्कीच काहीतरी मार्ग निघेल. मात्र अर्जुन त्याला म्हणतो काही मार्ग निघणार नाही आहे. तू ऐकलं ना अश्विन आणि डॉक्टर काय बोलत होते की पूर्णाजीला अजून जर असा धक्का बसला तर तिच्या जीवावर बेतेल आणि मला पूर्णाजी फार महत्त्वाची आहे, तिचा मी माझ्या प्रेमासाठी कुणाच्या जीवाशी तर नाही खेळू शकत ना, असं म्हणून तो शांत बसतो. आणि नंतर मात्र तो म्हणतो यार माझे हे हाल आहेत तर तिकडे सायलीचे काय हाल असतील. मग चैतन्य सांगतो यार सायलीला सगळं माहिती आहे. मग अर्जुन फार आश्चर्यचकित म्हणतो अरे सायलीला कसं माहिती झालं हे आणि तुला कसं माहिती आहे. मग चैतन्य सगळं त्याला सांगतो की सायली वहिनी दवाखान्यात आल्या होत्या, त्यांनी तुझं आणि पूर्णाचे सगळं बोलणं ऐकलं. हे ऐकताच अर्जुन फार इमोशनल होतो. तो म्हणतो अरे बापरे हे काय होऊन बसले यार चैतन्य. पण चैतन्य त्याला सांगतो की मी त्यांना भेटलो, त्यांना तुझी बाजू समजून सांगितली, पण त्या म्हणाल्या की तुम्ही माझी बिलकुल काळजी करू नका, तुम्ही अर्जुन सरांची काळजी करा, यावेळेला तुमची त्यांना फार गरज आहे आणि त्यांना कसं कमी दुःख होईल हे बघा. ह्या ऐकताच अर्जुन इमोशनल होतो, म्हणतो यार बघ त्यांचं माझ्यावर किती प्रेम आहे, एवढं होऊनसुद्धा त्या माझीच काळजी करत होत्या आणि मी मात्र त्यांना दिलेलं माझ्या प्रेमाचं वचनही पाळू शकलो नाही. यार मी काय करू चैतन्य, मी काय करू. चैतन्य आणि अर्जुन एवढे इमोशनल होतात की काय करू काय नाही असं होतं. आणि मित्रांनो दुसऱ्या दिवशी सकाळी प्रियाची अशी लगबग चालली असते घर आवरण्याची. ती विमल तिला म्हणत असते, म्हणते हे करा ते करा ते करा. कल्पना आणि अस्मिता म्हणतात अगं काय चाललंय तन्वी, जरा शांत हो. ती म्हणते नाही नाही, पूर्णाजी जेव्हा घरी येईल ना तिला घरी जाऊन टापटीप दिसलं पाहिजे आणि मला तिला एक गुड न्यूज सांगायची आहे. तर दोघी म्हणतात काय गुड न्यूज, आम्हाला पण सांग ना. प्रिया म्हणते नाही, मला पूर्णाजी आल्यानंतर ही गुड न्यूज सांगायची आहे. आणि तेवढ्यात घरामध्ये येते पूर्णाजी. पूर्णाजीला पाहतात, सगळे येतात, आनंदाने त्याच्यापाशी बसतात. तेवढ्यात अर्जुनही येतो, पण अर्जुन चेहरा अजून उतरला असतो, पण तो बिचारा आजीच्या प्रेमाखाली आलेला असतो.
मग मात्र प्रिया म्हणते, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. पण कल्पना म्हणते, थांब थांब, पूर्णाजीला बरं वाटत नाही आहे, त्यांना त्यांच्या रूममध्ये आराम करू दे. आता प्रिया म्हणते, नाही, ही गोष्ट खूप महत्त्वाची, पूर्णाजी प्लीज माझी गोष्ट ऐक, ही खूप आनंदाची गोष्ट आहे आणि मग तू निवांत आराम करत बस. पूर्णाजी म्हणते, हां ठीक आहे, सांग काय. मग मात्र प्रिया मित्रांनो इथे ट्विस्ट येतो बघा. प्रिया ना सायली आणि अर्जुनच्या घटस्फोटाचे कागद घेऊन येते, जे त्या मॅरेज सर्टिफिकेटच्या फाईलमध्येच मागे लावले असतात आणि ती सगळ्यांना दाखवत म्हणते, हे सायली आणि अर्जुन ते घटस्फोटाचे कागद, याच्या दोघांचे सह्या आहेत, फक्त तारीख टाकायची बाकी आहे. आपण तारीख टाकली की दोघांचा घटस्फोट होईल. अर्जुन म्हणतो, हे सगळे एका दिवसात घडत नाही. ती म्हणते, सगळं मला माहिती आहे, तर आता मी एका वकिलाची बायको होणार ना, वेळ जाऊ दे, पण तुमचा घटस्फोट झाला म्हणजे अधिकृतरित्या आपण दोघं नवरा बायको होऊ. प्रतापी म्हणतो, हो हो, तुला जे वाटेल ना योग्य ते कर, पण हे लग्न कायदेशीरच व्हायला पाहिजे. मित्रांनो इथे बिचारा अर्जुन जो नेहमी तन्वी म्हणजे उर्फ प्रियावर सारखा चिडायचा, आता तो शांत बसलाय. पूर्ण जे प्रेमाखातर तो काही बोलत नाही, सगळं सहन करतोय. चैतन्य प्रियाला म्हणतो, तुला हीच वेळ सुचली का, थोडं थांब ना. मात्र ती म्हणते, नाही नाही, हीच योग्य वेळ होती या गोष्टीसाठी. मग मात्र पूर्णाजी म्हणते, ठीक आहे, जे चाललंय ते होऊ दे. पण अर्जुनकडे ती बघत म्हणते, मला या लग्नात कुणाचाही अडथळा नको. म्हणजे तिचा इशारा असतो सायलीकडे की सायली या लग्नात यायला नको आणि कुठल्याही गोंधळ घालायला नको. मात्र अर्जुन काहीच बोलत नाही. तिकडे मात्र कुसुमताईच्या घरी कुसुमताई सायलीला जमत असते, सायली तू वेडी झालीस का, काहीतरी कर, इतक्या दिवसानंतर तुमचं एकमेकांना प्रेम आहे, तुम्ही कबूल केलं आणि असं तुम्ही हातातून एक पण निष्ठू द्याल का, काहीतरी कर सायली, काहीतरी कर, तुला माहिती नाही प्रिया कशी आहे म्हणून. मग सायलीला फ्लॅशबॅकमध्ये आठवतं की ज्यावेळेस ती साक्षी तो आश्रम घेणारी आली होती आणि तिला सगळ्यांनी हुसकावून लावलं होतं, प्रिया साक्षी साईड घेऊन सगळ्यांना बोलत होती की तुम्ही चुकीचं करताय, हा आश्रम विकला पाहिजे, हा आश्रम विकून आपण टॅक्सचे पैसे भरून टाकू आणि उरलेले पैसे आपल्या सगळ्यामध्ये समान वाटू, कारण की आपण किती जरी पैसे सेव्ह केले तरी आपण ते टॅक्सचे जे पैसे आहेत ते गोळा करायला 14 ते 15 वर्षे लागतील आपल्याला आणि हे आपल्याकडे शक्य नाही आहे. मग मात्र सायली तिला बोललेली असते फार. आणि सायलीला हेही आठवतं की जेव्हा पोलीस मधुभावना घरी घ्यायला आले होते, आश्रमात घ्यायला आले होते खुनाच्या आरोपाखाली, त्यावेळेस प्रियाने पोलिसांसमोर कबूल केलं होतं की मधुभाऊंनीच तो खून केला आहे. आणि सायलीला हेही आठवत आहे की मधुभावना जेव्हा पोलीस कोठडीमध्ये घेऊन गेले होते त्यावेळेस प्रिया तिची बॅग घेऊन कुठेतरी चालली होती. त्यावेळेस सायलीने तिला विचारलं होतं, तू कुठे चाललीस? ती म्हणते की मी आता मैत्रिणीकडे चालले आणि निवांत राहणार आरामात, मला ह्या आश्रमात बिलकुल राहायचं नाही. मग मात्र सायलीला हे सगळं आठवलं, ती म्हणते, कुसुमताई तू अगदी बरोबर बोलतेस, ही प्रिया जे काय करते ते फायद्यासाठीच करते. तिचं लग्न ज्या पण मुलाशी होईल ती लग्न म्हणजे त्या मुलाची शिक्षा असणार आणि अर्जुन सरांना मी कशी शिक्षा होऊ देईल, मी त्यांची बायको आहे आणि त्यांच्या जीवनात माझ्याशिवाय कुठली दुसरी स्त्री आली मला बिलकुल चालणार नाही. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये मी प्रियाचा हा जो प्लॅन आहे हा यशस्वी होऊ देणार नाही आणि मी जे वाटेल ते करेल. आणि ते कुसुमताई आणि सायलीच्या चेहऱ्यावर एक वेगळंच हसू असतं. आणि मित्रांनो, हे म्हणजे उद्याच्या भागामध्ये काय घडणार तुम्हाला मी सांगतो. चैतन्य अर्जुनला सांगत असतो की तू सायलीला बोल, तिची पण अवस्था तुझ्याशिवाय वेगळी नाही आहे. आणि हे चोरून म्हणजे नेहमीप्रमाणे चोरून ती प्रिया ऐकत असते आणि ती सायलीच्या घरी जाऊन सांगते की तू वेडी झालीस का सायली, आता मी अर्जुनची बायको होणार आहे. मात्र सायली तिला ठणकावून सांगते की माझा घटस्फोट जरी झाला तरी सुद्धा मी तुला अर्जुन सरांची बायको होऊ देणार नाही, तो मान फक्त माझा आहे आणि तो फक्त माझ्याकडेच राहणार. मित्रांनो, उद्याच्या भागामध्ये आणखी धमाल येणार, त्याकरता तुम्हाला माझे चॅनल सबस्क्राईब करावं लागेल आणि उद्याच्या भाग बघण्यासाठी चॅनलला बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा चॅनलची. आणि तुम्हाला आजचा भाग कसा वाटला, आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आणि ही प्रियाचं जे काय चाललं हे कधी उघडकीस येईल असं तुम्हाला वाटतं कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया.